सर, आम जनमानसमध्ये ही म्हणजे धारणा आहे की भाजपतर्फे फक्त ईडी सीबीआयची भीती दाखवूनच काम केलं जातं, विरोधकावर खूप मोठी कारवाई होते. त्याबद्दल सर तुम्ही काय, कारण तुम्ही अर्थमंत्री राहिले असाल आणि सध्या वनमंत्री असाल.
नाही, साधारणतः या अगोदर ही कारवाई व्हायची, चुका करणाऱ्यांवर कारवाई होते. आता या अगोदर सुरेश कलमाडीवर काँग्रेसचं सरकार असताना कारवाई झाली, मायावतींच्या संदर्भात चौकशी झाली, पण तेव्हा याचं भांडवल करणारे राजकीय नेते नव्हते. काँग्रेस अशा गोष्टीचं भांडवल करताना आपल्याला दिसतं, कारण चुका करायच्या पण त्यांना वाटतं की आम्हाला राजकीय नेते म्हणून एक कवचकुंडल पाहिजे, आम्ही काही चुका करू द्या, आम्ही काहीही दोष असेल तरी आमच्यावर कारवाई करायची नाही. लाखो काँग्रेसचे कार्यकर्ते आहे, सर्वांवर कारवाई होत नाही, त्याच लोकांवर होतं. आणि म्हणूनच कोर्ट सुद्धा दुसऱ्या दिवशी जमानत देत नाही. जर काहीच पुरावे नसते तर मग कोर्टाने दुसऱ्या दिवशी जमानत दिली असती. चौकशी पूर्ण होईपर्यंत कोर्ट त्यांना जेलमध्येच ठेवते.
तसं विरोधकावरच पण कारवाई का? कारण असं म्हणतात की विरोधकावर खूप स्पीडनं कारवाई होतं, म्हणजे विरोधकच त्यामध्ये कोंडले जातात, त्यांना गुंतवलं जातं, असं काही आहे का सर?
नाही, आता तुम्हाला माहिती आहे की भावना गवळीला नोटीस गेला, तर मग भावना गवळीला नोटीस गेला तर ती तर युतीची होती. असे शेकडो लोक आहे या अगोदर ज्यांना पण भाजपच्या संबंधित असणाऱ्या पक्षावर कारवाई झाली तर हे मात्र मौनम सर्वार्थ साधनम. आणि इथं मतं घेण्यासाठी, कारण यांना फक्त सत्ता पाहिजे, सत्तेशिवाय यांचा जो जीव आहे ना असा कासावीस होतो, आपण बघितलं असेल. आणि जिथं सत्ता आहे तिथं काही दिवे लावत नाही. म्हणजे खरं तर गुजरातमध्ये जेव्हा मोदीजी होती त्यांनी मॉडेल केलं विकासाचं, तुम्हाला कर्नाटकमध्ये करता येते, तुम्हाला हिमाचलमध्ये करता येते, तिच्याबद्दल बोलायचं नाही. पण जनमानसामध्ये अशा पद्धतीने मायावी रूप घेऊन दुष्टबुद्धीचा विचार आणि विषारी प्रचार करायचा हे यांना चांगलं जमतं. शेवटी चूक केली तर या संस्था संविधानात्मक आहे, संविधानाच्या चौकटीमध्ये चुकीला माफी असूच शकत नाही. आणि जर भाजप दोषी असता तर तुमचंही 2 वर्ष 8 महिने सरकार होतं, तेव्हा झोपले होते, तेव्हा धृतराष्ट्रांनी म्हणायचं रिश्ते में हमारे बाप लगते हैं. मग तेव्हा काय केलं, तेव्हा संविधानाच्या चौकटीत जर भाजपचे कोणी नेते दोषी होते तर कारवाई करता येत होती, का नाही केली तुम्ही? तुमच्या इकडे ACB पासून सर्व यंत्रणा होत्या, कारण तुम्हाला ती कारवाई करण्यासाठी तुमच्याकडे काहीही पुरावे नाही. इथं पुरावे असतात म्हणून या संदर्भात चौकशी होते. आता जे बिचारे साधारण जे नागरिक असतात त्यांना वाटतं की काँग्रेसचा प्रोपगांडा याच्यामध्ये काही तथ्य असेल आणि म्हणून त्यांना अशा पद्धतीने प्रोपगांडा करून खोटा प्रचार. आता तुम्हाला माहिती करता मला वाटतं की अतिशय राजकारणाला खालच्या दर्जाचं आणण्याचं काम केलं आणि जसे यांच्या पापाचे बिंग फुटायला लागले, यांचा भ्रष्टाचार बाहेर लागला लागला, तेव्हा मग यांच्या पायाखालची रेती घसरायली.
सर, बीजेपी म्हणजे वॉशिंग मशीन या विधानाचे तुम्ही किती सहमत आहात?
नाही, हे काँग्रेसने सांगितलं.
कोणी आणि बीजेपी मध्ये सामील व्हा, सगळ्या कारवाईपासून मुक्त व्हा.
असं होत नाही, कारवाई चालूच राहते. असा प्रचार प्रसार मी सांगितलं ना, दृष्टबुद्धीचा प्रचार प्रसार आहे. कोणताही एकदा दिलेला नोटीस हा त्याच्यावर कारवाई होत असते, चौकशी होतच असते.
ठीक आहे, thank you sir. चलिए सर.